सामाजिक कार्यकर्ते तसेच राष्ट्रीय मानवाधिकार भ्रष्टाचार निवारण भारतचे अध्यक्ष रमेश गणगे यांच्या वाढदिवसानिमित्त राधाकृष्ण प्राथमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, दप्तर, शूज, पेन्सिल, पेन अशा अनेक साहित्यांचं शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. राधाकृष्ण विद्यालयाच्या वतीनं रमेश गणगे यांचा सन्मान करण्यात आला आणि त्यांना संस्था, शिक्षक, विद्यार्थी यांच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष सुनील शेठ परदेशी, सचिव दिलीप शेठ परदेशी, राधाकृष्ण विद्यालयाचे मुख्याध्यापक Shri Nagnath Kale sir, Sunil Pansare sir, Ashok Shendge sir, Nikam madam, Kale madam आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब मदने, नितीन जामगे, संतोष कांबळे, बापू कांबळे, विपुल भाऊ ठक्कर, रमेश चलवादी, बाबा सावंत, यश बडदे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री किरण घोरतळे सर यांनी केले तर आभार सुनील पानसरे सर यांनी मानले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.